दादा नमस्कार.
नमस्कार.
आणि या मैदानामध्ये आपल्या बैलांनी तुमचं नाव राखलं, काय बोलताय?
नक्कीच मित्रा, आम्ही पहिले बाईटमध्ये पण सांगितलं, कारण पुसेगाव मैदानातली एक हिंद केसरी जोडी, A1 जोडी हिला आम्ही बोलतोय आणि या एका मताने पळणारी बैल होती माझी दोन्ही वासरं. त्याच्यामुळे आम्ही पहिरा केला होता की या मैदानामध्ये आपण गट पास तर आम्ही करणारच आहे असा आम्हाला अंदाज होता, परंतु आम्ही गुलालात राहण्याचा सुद्धा प्रयत्न असेल आणि माझा बैल मला नाराज करेल असं मला वाटत नाही.
बरोबर. दादा, तुमची मेहनत म्हणजे सरकार दादा, अर्थातच आपणची कुठेतरी आता जाणीव भासते अशा वेळेला.
नक्कीच, कारण का आपण जे pandhari sheth phadake दादा याने आमचे पनवेलमधले मुंबईचं तो नाव रोशन केलंय आणि मुंबईत नव्हे तर पूर्ण सर्व घाटावर त्यांचं नाव होतं, आप्पा म्हणून या नावाने ओळखला जातो आणि त्यांचा आज अमरमध्ये नाव आहे. म्हणजे आज ते जर आपल्यात नसले तरी त्यांचं आज वारंवार त्यांचं नाव आपण घेतला जातो. त्याचं कारण का त्याचं एक महत्वपूर्ण असं की त्यांचं एक कार्य चांगलं कार्य होतं म्हणून.
ओके दादा, तुम्ही आता जेव्हा मैदान बघत होतात तेव्हा फक्त बैल आणि मी, फक्त माझ्या बैलाकडे आता काय हे आहे, काय मनामध्ये चाललेलं?
काय नाही, बैल माझ्या खाली मी सुट्टी मला जरी मी गाडीवर बसून मला खालची सुट्टी जरी दिसत नव्हती तर मी मोबाईलवर बघत होतो. माझं बैल थोडं मांडत नव्हतं, काहीतरी कुठेतरी आडे अडचण करत होते, परंतु जसं ते मांडले तसे ते वन साईडच निघले. म्हणजे पूर्ण तुम्ही बघितलीत गाडी एकदम खुल्ली गुल्ली कट पास झाली.
ओके ओके दादा, गाडी जेव्हा पळत होती तेव्हा मनामध्ये एक विश्वास होता की गाडी पळेल, पण ती गाडी पळता पळता बाकीच्या पण बैलांचा वेग आपल्याला बघावा लागतो. काय मनामध्ये होतं की आज आपलाच बैल टॉप करेल किंवा गटाला तरी येईल असं मनात वाटलेलं का तुम्हाला?
हो नक्कीच आहे, कारण का गट पास होणार होते नक्कीच मला माहित होतं, परंतु समोरच्या गाड्या सुद्धा काही कमजोर नव्हत्या, चांगल्यापैकी गाड्या पळत होत्या आणि मलाही कुठेतरी खंत वाटत होते की माझी गाडी लागतोय का समोरची गाडी लागतोय. पण माझे रायफलने आणि बैलाही माझी इज्जत राखली आणि आजच्या या मैदानामध्ये आम्ही गट पास केला.
येस येस येस. तुम्ही बिनजोड खेळता, पण तो बिनजोड खेळता खेळता आपल्याला अजून एक वरची पायरी खेळायची आहे, ती म्हणजे तीन फेऱ्याचं मैदान. या मैदानामध्ये तुमची उपस्थिती तुमच्या बैलाबरोबर पण आवर्जून असते. त्रास होतो का हो फिरण्याचा पण कधी कधी?
नक्की त्रास होतो, म्हणजे ज्या क्षेत्रात मी शिरलोय ना कुठलाही क्षेत्र असो, मी तुम्हाला सांगितलंय की वयाच्या 16व्या वर्षापासून मी हे काम करतोय. संपूर्ण माझी एक समाजसेवा आहे. मी सगळे लहान मुलांसाठी असेल, क्रिकेटसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल, ही खूप मी मेहनत घेतलेली आहे. मी स्वतः हँडिकॅप असलो तरी मी क्रिकेटांना खूप खूप म्हणजे प्रोत्साहन देत असत आणि या दिवसात आम्ही वाट बघत होती तो दिवस आजचा होता आणि आम्ही निघाल्यानंतर आम्हाला वाटलं की आमची गाडी आज कुठेतरी राहणार आहे आणि मला रायफलनी आनंदात ठेवला.
ओके.
नक्कीच.
मला सांगा, आपल्या घाटावरती बैल कोणाकडे असतो?
आपल्या घाटावरती सोहेल मुल्ला सरकार ग्रुप नेवरी यांच्याकडे असतो.
नेवरे त्यांच्याकडे असतो. आणि का जेव्हा तुम्ही मुंबईवरून येतात, तुम्ही म्हणजे येताना किती जण असतात, का पूर्ण अच्छा,
तर माझ्या मुंबईमध्ये 4 गाड्या आल्यात फोर व्हीलर. हा, माझ्याबरोबर 4 गाड्या आल्यात. म्हणजे मी खरं म्हणजे सांगायचं बस केली होती, पण काही अडचण आमची बस कॅन्सल झाली.
ओके.
मग मी 4 गाड्या घेतल्या आणि 4 गाड्या घेऊन मी आज आमची रायफलची बघायला खास रायफल फॅन लोक आलेत आणि माझा दादा ग्रुप आले आणि मी त्यांना स्वतः घेऊन आलोय. त्यांच्या गाड्या जरी आणल्या तरी त्यांचा सर्व खर्च मी स्वतः केला.
दादा, तुम्ही आता म्हणाला की मी गाड्या आणलेल्या, मी बस करणार होतो, पण ह्याच्यामध्ये काय होतं, माझ्या या सगळ्या गोष्टीपेक्षा त्यांचा जो आनंद असतो माझ्या बैलाकडे त्याच्याबरोबर जाणं, ह्या सगळ्या गोष्टी, तो आनंद तुम्ही त्यांच्यामध्ये बघत होतात, कसं वाटलं तुम्हाला?
हा, नक्कीच, कारण का ती याचं कारणच असं आहे, मी तुम्हाला पहिले सांगितलं की मी कुठल्याही खेळ क्षेत्रामध्ये शिरलो आणि मला तो खेळ खेळता येत नसेल तर मी दुसऱ्यांच्या मी बघत असतो.
दुसऱ्या म्हणजे आपल्यामध्ये दुसरं.
आपल्याला दुसऱ्यांच्या मी स्वतः बघतोय. त्याच्यामुळे माझी पोरं जे माझ्या बरोबर आले, जर 4 गाड्या आल्या, जवळजवळ आम्ही 17 ते 18 लोक आले, तर ही मुलांना एक माझे फॅन आहेत, ते बैलाचे फॅन आहेत, पण ते आलेत, मला त्यांचा खूप आनंद वाटला. त्या मुलांचं माझ्या रायफलचा कुठेतरी नाव करतायत किंवा रायफलसाठी आजपर्यंत इथं मुंबईवरून घाटावर येतात, मला त्यांचा अभिमान आहे.
येस. दादा, शेवटचा प्रश्न. भरपूर माणसं आता तुम्ही बघताय, लहान लहान मुलं तुमच्या बरोबर आहेत, लोक फोटो काढतात आहे, हे वाटलं तुमच्या माझ्या भाग्याला येईल म्हणून हे सगळं?
कधी वाटलं नव्हतं असं मला, माझं पहिल्यापासूनच नावच आहे, परंतु आज बैलगाडा क्षेत्रात शिरल्यापासून माझ्या रायफलने खूप असं नाव केलं. माझा फॅन फॉलो आता इतका वाढलाय ना की खूप इष्टाविष्टाला मला लाईक येतात आणि खूप म्हणजे खूप मोठ्या अशा म्हणजे आता मी बैलांचे याच्या जवळ असताना खूप लोकांनी जवळजवळ म्हणा 70 ते 80 लोक मुलांनी माझ्यावर सेल्फी काढल्या. मला आनंद वाटला. माझे दादा ग्रुप वाटले की आज आपण इथं मुंबईपर्यंत नाही तर संपूर्ण घाटापर्यंत आपण पोहोचलोय, कारण घाटापर्यंत माझे फॅन झालेत.
बरोबर. दादा, तुम्ही वेळ दिल्याबद्दल आणि त्याहून आज आपल्या सरकार 10-10 आपलं नाव राखलं, त्याच्याबद्दल तुमचे आभार.
नक्कीच नक्कीच नक्की त्या मुलांचे पण आभार आणि माझ्या रायफलचे आणि माझे पायऱ्याचे पण आभार.
आभारी आहे.
Thank you.
Yes.